26 मार्च रोजी येवला शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका होलसेल भांड्याच्या दुकानात तांबे व पितळाची तब्बल 23 लाख रुपयांची भांडी चोरीला गेली होती. या संदर्भात येवला शहर पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर शहर पोलिसांनी कसून तपास सुरू केला, तेव्हा त्यांना असे समजले की आरोपी हे धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथील आहेत. पोलिसांनी त्वरित धाराशिव येथे एक पथक पाठवून संशयित आरोपी रामचंद्र शिवाजी पवार याला ताब्यात घेत त्याची कसून चौकशी केली. त्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. दरम्यान चोरीचा माल खरेदी करणाऱ्या धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथील दोघा व्यापाऱ्यांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. टोळीतील इतर आरोपी फरार असून येवला शहर पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. पोलिसांनी आरोपीकडून 14 लाख रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त केला आहे.
ह्याच्यामध्ये 26 तारखेला साधारण रात्री 12:30-1च्या दरम्यान, तेव्हापासून तर सकाळी 4-4:30 वाजेच्या आत असा तो टाईम असावा, त्या वेळेमध्ये भांड्याचं दुकान जे आहे त्याची घरफोडी झालेली आहे. घरफोडी करताना आरोपी जे ते पाठीमागचा जो दरवाजा आहे तो तोडून आलेले आहेत, आत प्रवेश केला आणि जो माल होता सर्व तांब्याची किंवा पितळेचे किंवा काशाचे भांडे ते चोरून घेऊन गेलेले होते. येवला शहर पोलीस स्टेशनला त्या संदर्भामध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर आणि ॲडिशनल SP Malegaon Tegbir Singh Sandhu साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येवला शहर पोलीस स्टेशनचे PI Dheeraj Mahajan आणि आम्ही सर्वांनी मिळून एक टीम तयार केली. त्याच्यावर वेगवेगळ्या अँगलने विचार केला, कुठले आरोपी असू शकतात, काय करू शकतात आणि त्या संपूर्णपणे व्यावसायिक कौशल्यपणाला लावून त्याच्यामध्ये आतापर्यंत 3 आरोपी अटक केलेले आहेत. त्या तिघा आरोपींकडून टोटल ही साधारण 23 लाखाची घरफोडी होती, तर 14 लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी रिकव्हर केलेला आहे. त्याच्यामध्ये एक तो आयशर ट्रक आहे, भांडे आहेत, जसाच्या तसा मुद्देमाल मिळालेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून तो मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे. आणि निश्चितपणे या टीममध्ये जे सर्व अंमलदार होते ते कौतुकास पात्र आहेत. त्यांनी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे. त्या अंमलदारांचं सुद्धा SP साहेबांनी त्यांना प्रोत्साहन म्हणून रिवॉर्ड मंजूर केलेला आहे आणि अत्यंत शिताफीने अगदी कमी वेळामध्ये ही घरफोडी उघडकीस आलेली आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.